sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
मालवण तालुक्यातील कट्टा गुरामवाडी येथे घरफोडीच्या घटनेत चोरट्यांकडून वृद्ध महिलेचा खून झाल्याची घटना ताजी असतानाच कट्टा येथूनच जवळ असलेल्या वराड सावरवाड येथे दोन बंद घरे मध्यरात्री चोरट्यांनी फोडल्याची घटना घडल्याने खळबळ उडाली आहे. सावरवाड येथील गणपत महादेव रावले आणि संजय अनंत पारकर यांच्या मालकीच्या घरांमध्ये ही घरफोडी झाली. मात्र या दोन्ही घरफोडीत चोरट्यांच्या हाती काही लागले नसले तरी कट्टा गुरामवाडी ते सावरवाड परिसरात सातत्याने घरफोडी व चोरीच्या घटना घडत असल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. याबाबत पोलिसांकडून फॉरेन्सिक विभाग व श्वान पथकाच्या माध्यमातून तपास करण्यात येत आहे.
PPG mangoes, Wada Sadewadi, Halye, taluka Devgad. देवगडला आलात तर इथे याच का, तर इथे मिळतात उत्तम दर्जाचे स्वतःच्याच बागेतले हापूस आंबे, त्याच आंब्यापासून तयार केलेली उत्पादनं म्हणजेच जॅम, लोणचं, आंब्याचा रस, पन्ह, सरबत, वड्या आणि इतर कोकणी पदार्थ म्हणजे असंख्य प्रकारची लोणची, लाडू, सांडगी मिरची, उपासाचे पदार्थ, आंबापोळी, फणसपोळी. शिवाय इथे मिळतात नारळ, शीतपेय, शहाळ्याचं पाणी, ताक, हंगामी भाज्या आणि फळंसुद्धा. म्हणून PPG मँगोजमध्ये एकदा तरी याच, कारण दर्जेदार खायचं तर आमच्याकडेच यायचं.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला? sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत.